लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठ्ठावीस एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये अगदी एका दिवसातच, एका रात्रीतच म्हणा ना, अद्वैतला आपण कलाशिवाय राहू शकत नाही, कला या सगळ्यामध्ये आता म्हणजे घरी आलीच पाहिजे हे त्याला कळतं आणि त्यानंतर कोणताही पुढचा मागचा विचार न करता आपला सगळा इगो बाजूला ठेवून अद्वैत कलाला खऱ्यांच्या घरी धूमधडाक्यात सन्मानाने न्यायला आलाय. कारण आहे सोहमचा आता पूजा, सोहमच्या पूजेला घरची मोठी सून घरात हवे या कारणास्तव तो आलाय खरा, पण ती त्याच्या मनामधली गोष्ट आहे की कला या घरात यायलाच पाहिजे. आता या सगळ्यामध्ये अद्वैत बोलवायला आलाय, पण कलाचा सन्मान त्याच्यावरती आहे, त्याचा स्वतःचा स्वाभिमान डावलत कला आता अद्वैत सोबत जाणार का? स्वाभिमान की प्रेम, कला या सगळ्यामध्ये कशाची निवड करणार, सगळं सगळं पाहूया. इकडे डॉक्टर अद्वैतला चेक करतात आणि सांगतात बाकीची नॉर्मल कामं करायला काहीच हरकत नाहीये, फक्त यांना कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस येऊ द्यायचा नाहीये, इतकं सगळ्यांनी काळजी घ्या. बाकी मी जे औषधं लिहून दिलेत ना ती औषधं ह्यांना योग्य वेळी द्यायला लागा, असं म्हणत डॉक्टर आता इकडे सरोजला सगळ्या औषधांची लिस्ट देतात आणि राहुल औषधं आणायला गेलेला असतो. तोपर्यंत सरोज सांगते, हे बघ अद्वैत, तू आता छानपैकी आराम कर, मी तुझ्यासाठी काहीतरी गरमागरम खायला पाठवते, असं म्हणत सरोज खाली निघून जाते. पण अद्वैतच्या डोळ्यासमोरून तो विषय जातच नसतो. इकडे जी अद्वैतची अवस्था असते तीच अवस्था कलाची असते आणि दोघंही जण खूप अस्वस्थ असतात. कला या सगळ्यामध्ये आता अद्वैत जे काही बोलला तो विचार करत असतो, तर अद्वैत कला जे काही बोलली ते विचार करत असतो. जाताना आपल्या हातावरती ते साईन करून ठेवलेले पेपर कसे तनतन करत कलाने ठेवले हे सगळं सगळं त्याला आठवत असतं आणि कला इकडे तेच आठवत असते. तोपर्यंत रोहिणी आणि नैना ह्या खाली सिच्युएशन एन्जॉय करत असतात आणि रोहिणी सांगत असते, खरं सांगू का तर आज जे काही अद्वैतची अवस्था झाली ना आणि त्याची अवस्था बघून सरोजची जी काही अवस्था झाली त्याच्याने मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू ना, या दोघी दोघांची ही अवस्था करण्यासाठी मला इतके दिवस गेले, पण नियतीने नियतीने या दोघांची झटक्यात ही अशी अवस्था करून टाकलेली आहे. तोपर्यंत राहुल तिकडे येतो आणि राहुल म्हणतो, हे बघ हे बघ माझ्या हातात काय आहे. यावरती रोहिणी म्हणते, काय आहे? यावरती राहुल सांगायला लागतो, अगं डॉक्टरांनी दिलेले प्रिस्क्रिप्शन. यावरती रोहिणी म्हणते, त्याचं काय इतकं, ते का मला दाखवतोयस, तुझ्या डोक्यात काय चाललेलं आहे? यावरती राहुल सांगायला लागतो, डॉक्टरांनी दिलेली औषधं मी मुळातच आणणार नाही, मी वेगळीच औषधं आणून आता त्याला देईल, म्हणजे काय होईल? यावरती आता इकडे रोहिणी चिडते, म्हणजे काय होईल म्हणजे काय होईल, औषधं बदलली सरोज वहिनीला पहिलं कळेल. अरे तुला माहित नाहीये का, ती सरोज वहिनी इतकी डॅम्बरट आहे ना की तिला लगेच समजेल, तिचं लक्ष चौफेर असतं. तू जर का औषधं बदललीस आणि तिला समजलं की तू ही औषधं बदललीस तर मात्र तुझं काही खरं नाहीये, आणि म्हणून म्हणून तू या सगळ्यामध्ये नको तो विचार करू नको, कारण कारण सरोज वहिनीचं लक्ष सगळीकडे असतं, डोमकावळ्यासारखी प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवून असते. यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, हो मी तर हा विचारच नाही केला, ठीक आहे मी सगळी औषधं नाही चेंज करत, एक औषध आहे ना त्याचं इकडे तिकडे थोडंसं नाव बदल बदलल्यासारखं औषध असेल ना ते आणेन, पण पण या सगळ्यामध्ये त्याचे जे गुण असतील ना ते एकदम भिन्न असतील असं औषध आणेन. यावरती रोहिणी म्हणते कर जे काय करायचं ते, पण त्या सरोजच्या डोळ्यातून काही सुटत नाही त्यामुळे जरा तरी जपून कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतंय रोहिणी लवकरात लवकर जपून सगळं कर. राहुल म्हणतो ठीक आहे मी बघतो काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती रोहिणी सांगते जरा आपल्या डोक्याचा वापर करून गोष्टी कर, घाईघाईमध्ये कोणताही निर्णय घेण्याचा प्रयत्न पण करू नकोस. राहुल म्हणतो ठीक आहे मी औषध आणतो आणि फक्त एक औषध वेगळं आणतो. आणि राहुल औषधं आणण्यासाठी निघून जातो. राहुल ज्या वेळेला निघून जातो तोपर्यंत इकडे आता आपल्या रूममध्ये अनामिका आपलं मंगळसूत्र पाहत असते. नवीन लग्न झालेली अनामिका, हातातला हिरवा चुडा, गळ्यातलं मंगळसूत्र, अंगावरती घातलेले दागदागिने या सगळ्यामुळे नवीन नवरी शोभत असते. आणि नवीन नवरीची जी स्त्री सुलभ लज्जा असते, जी हुरहुर असते, जी आपल्या नवऱ्याकडून अपेक्षा असते ते सगळं सगळं तिचं असतं आणि ती आरशामध्ये पाहत असते. इकडे अनामिकाचा नवीन संसार सुरू झाला म्हणून ती जरी खुश असली तरी आता इकडे मात्र सोहम अस्वस्थ असतो. त्याच्या मनात अजूनही द्वंद्व चालू असतं. घरातून निघून गेलेली आता कलावहिनी, त्यानंतर काजलची ती चिठ्ठी, हा घडलेला सगळा प्रकार ती या सगळ्यामध्ये आता एकदम अस्वस्थपणे तो आठवत असतो. तितक्यात तिथे आता येते ती म्हणजे अनामिका. आज घरामध्ये अनेक साऱ्या गोष्टी घडून गेल्या, या गोष्टी घडून गेल्या, पण खरं सांगायचं तर ना मला ना या सगळ्यामध्ये आता तुझ्या जवळ यायचंय, तू मला जवळ घे, या सगळ्यात आसरा दे, सगळ्या सगळ्या गोष्टी निघून जातील असं म्हणत अनामिका सोहमला मिठी मारते. पण सोहम या सगळ्यासाठी प्रिपेअर नसतो, त्याला खूप त्रास होत असतो आणि तो मात्र आता तिला चक्क बाजूला करतो. अनामिकाला ही गोष्ट थोडीशी वेगळी वाटते आणि ती आता सोहमकडे पाहायला लागते. सोहम म्हणतो दोन मिनिटं हा, मी पटकन काम उरकून आलो, एक छोटंसं काम आहे, मी आलो. आणि तो अनामिकाला बाजूला करतो. अनामिका थोडीशी डिस्टर्ब होते, पण सोहमच्या डोक्यामध्ये अनेक विचार चालू असतात. काजलचं त्याच्यासोबतचं बोलणं किंवा कलावहिनीचं घर सोडून जाणं, एक ना शंभर विचारांनी ग्रासलेला आता सोहम अनामिकाला बाजूला करतो आणि त्यानंतर तो आता एकदम गार्डनमध्ये येऊन जातो. अनामिकाला हे थोडंसं विचित्र वाटतं आणि तो सांगतो मला एक कॉल करायचा आहे. तोपर्यंत अनामिका अस्वस्थपणे तिकडे बसलेली असते आणि त्याच वेळेला रजनी तिकडे येते. रजनी आता अनामिकाकडे पाहते आणि ती सांगते खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये ना वातावरण खूपच विचित्र आहे. ज्या परिस्थितीमध्ये लग्न झालंय ना ती परिस्थिती बघता म्हणजे तुला या सगळ्यामध्ये आता एकटं वाटणं, अस्वस्थ वाटणं हे साहजिकच आहे. यावरती मग आता अनामिका म्हणते नाही नाही, मी कळ मला कळते की कोणत्या परिस्थितीमध्ये माझं लग्न झालेलं आहे आणि ही कोणती परिस्थिती आहे ते, त्यामुळे सगळ्यांची मानसिकता काय आहे हे मी समजून घेऊ शकते आणि त्यामुळे त्यामुळे मला कसलीही तक्रार नाहीये. असं म्हटल्यावरती रजनी सांगते, खरं सांगू का तर तुझ्यासारखी समंजस सून मला मिळाली ना. आणि ती आता एक बॉक्स काढते, त्या बॉक्समधून जे काही खानदानी तोडे असतात ते तोडे ती काढते आणि जे खानदानी तोडे असतात ती सांगते, हे बघ म्हणजे मला ना हे तोडे आबांनी दिले, मला आणि सरोज वहिनीला, आम्हाला दोघांनाही दिले. आबांनी हे ज्या वेळेला आम्हाला तोडे दिले त्याच वेळेला आम्हाला या घरची जबाबदारी दिली. आणि कसं आहे, लग्न झाल्यावरती खऱ्या अर्थाने म्हणजे एक जबाबदारी आपल्यावरती येते आणि आपण आपलं स्वत्व सगळं हरवून बसतो. लग्नाच्या गडबडीमध्ये आपण आपलं स्वत्व हरवतो आणि फक्त दुसऱ्यांसाठी जगत राहतो. पण तुझ्या बाबतीत हे असं होऊ नये, तू सक्षम राहावीस, तू सतत या सगळ्यामध्ये स्वतःचं स्वपण जपावंस ही माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला हे तोडे देत आहे. तू स्वतःच्या स्वपण अजिबात विसरू नको आणि या सगळ्यामध्ये तू स्वतःचं स्वपण जप, हे तोडे त्यासाठी आहेत. असं म्हणत ती आता आपल्या सुनेला ते तोडे देते आणि त्यानंतर अनामिका ते तोडे घेते. बाकी सोहम कसाही वागला असला तरी रजनीने तिला आपुलकीची थाप दिलेली असते, आपुलकीची जाणीव करून दिलेली असते, म्हणून अनामिका एकदम भावूक होते आणि ती रजनीला मिठी मारून रडायला लागते. रजनी पण आईच्या माईने तिला जवळ घेते आणि ते तोडे देऊन सोहम कुठे आहे, म्हणजे तुमचे आहो गेलेत कुठे, यावरती ती आता अहो तो असं असं गडबडायला लागते आणि काही नाही तो जरा बाहेर गेलाय असं म्हणायला लागते. रजनी म्हणते ठीक आहे ठीक आहे असं म्हणत ती अनामिकाला तोडे देते. अनामिका नवीन नवरी, त्या तोड्यांचं तिला खूप अप्रूप असतं, सासूकडून मिळालेला पहिला दागिना, ती खूपच खुश होते. तोपर्यंत इकडे आता आबा बाहेर लॉनमध्ये शतपावली करत असतात, त्याच वेळेला सोहम येतो. सोहमला आपल्या लग्नाच्या पहिल्याच दिवशी लॉनमध्ये पाहून आबांना थोडंसं आता मनामध्ये धस्स होतं आणि आबा म्हणतात, सोहम अरे आज तू इकडे, तू इथे कसा काय, आज तुझं नवीन लग्न झालंय, असं एकटा कुठे फिरतोयस बाळा? यावरती आता सोहम सांगायला लागतो, आबा आपल्या घरात ज्या काही गोष्टी घडल्या ना त्यामुळे मन थोडंसं अस्वस्थ झालंय हो, आणि त्यामुळे जरा मी लॉनमध्ये पायमोकळे करायला आलोय. माझ्या लग्नाच्या दिवशी हे कलावहिनीचं असं निघून जाणं, माझ्या लग्नाच्या दिवशी असं डिवोर्स पेपर साईन होणं किंवा या सगळ्यामध्ये ज्या काही सगळ्या गोष्टी घडल्यात ना त्यामुळे माझ्या लग्नाचा जो नवीनपण आहे किंवा जो आनंद आहे तो मला खरंच घेता येत नाहीये आणि त्यामुळे मला कलावहिनी आणि अद्वैत दादा यांच्यासाठी खूप वाईट वाटतं. मला माहिती आहे की अनामिकाचं आणि माझं लग्न झालंय, मला या सगळ्यामध्ये आता अनामिका आणि आता तिच्यासोबत वेळ घालवायला पाहिजे, पण मी दादा वहिनीचं दुःख कसं विसरू? अनामिकाच्या आधीपासून ते माझ्या आयुष्यात आहेत, त्यांना या सगळ्यामध्ये वेगळं होताना बघून मला खूप त्रास होतोय. आबा म्हणतात, खरं सांगू का सोहम, तर तुझा हा दादा वहिनीविषयीचं प्रेम बघून मला खूप खूप आनंद वाटतोय बाळा, पण तरी सुद्धा तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये अनामिकाला वेळ द्यायला हवाच की नको, असं म्हणत आबा त्याला समजवत असतात. इकडे कला आपल्या घरी झोपलेली असते, पण तिच्या डोक्यामधून ते विचार जातच नसतात. इकडे अद्वैत आपल्या रूममध्ये झोपलेला असतो, पण त्याच्या डोक्यातून सुद्धा हे विचार जाता जात नसतात. सतत आता आपण खरेला थांबवायला हवं होतं का, आपण खरेला थांबवायला हवं होतं का, हेच त्याच्या मनामध्ये येतं आणि तो अचानकपणे जोरात उठतो, खरे खरे, आणि तिकडे कला सुद्धा चांदेकर असं म्हणत उठते. दोघांना रात्रभर झोप येत नसते, दोघांनाही खूप काळजी वाटत असते आणि दोघं एकमेकांना खूप मिस करत असतात. तोपर्यंत आबा म्हणतात, हे बघ, तुझं सगळं म्हणणं खरं आहे सोहम, पण तरी सुद्धा आत्ताच्या घडीला तुझी प्रायोरिटी आहे ती म्हणजे तुझी बायको, कारण ती नवी नवरी या घरामध्ये आता लग्न करून आलेली आहे. ज्या वेळेला ती या घरामध्ये लग्न करून आले ना, त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता तिला ती तिला साथीदार कोण किंवा ती कुणाच्याच भरोशावरती आले तर तुझ्या भरोशावरती. त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये तिची साथ द्यायला पाहिजे, तिला समजून घ्यायला पाहिजे आणि तिला वेळ पण द्यायला पाहिजे. तिला कधीही एकटं वाटता कामा नये. कळतंय का सोहम तुला? सोहम म्हणतो, हो आबा, मला तुमचं म्हणणं पटतंय. असं म्हणत सोहम आबांना आश्वासन देतो की काहीही झालं तरी मी अनामिकाला एकटीला सोडणार नाही किंवा मी अनामिकाला एकटीला ठेवणार नाही. असं म्हणत आता इकडे सोहम आबांशी बोलत असतो. आबा निघून जातात, पण सोहमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त अजून बऱ्याचशा गोष्टी असतात. अनामिकावरती खरंच आपण प्रेम करतो का, ही महत्वाची गोष्ट असते. इकडे अद्वैत रात्रीच्या वेळेला झोपून उठतो आणि सकाळी घडले झोपलेला असतो, त्याच वेळेला सकाळी घडलेला प्रसंग जसाच्या तसा त्याच्या नजरेसमोर येतो आणि समोर असते ती म्हणजे कला. कला तर डिवोर्स पेपर शोधत असते. डिवोर्स पेपर शोधून त्याच्यावरती सही करत असते, लिहिलेल्या समानता खोडत असते आणि हे सगळं करत असताना अद्वैत तिला सांगत होतो, खरे थांब, खरे थांब, नात्याला एक हे दे, मला हे नातं तोडायचं नाहीये, खरे ऐक ना, तू अशी जाऊ नकोस, खरे ऐक ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे, का असं नातं तोडून तू चाललेली आहेस? असं म्हणत अद्वैत आता जे सकाळी करायचं राहिलं होतं ते सगळं सगळं आता अद्वैतला आठवत असतं. अद्वैतला या सगळ्या गोष्टी आठवतात आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैत अस्वस्थ होतो. मी खरेला सकाळी थांबवायला हवं होतं का, असं म्हणत त्याला पहिल्यांदा आपण चुकलो या गोष्टीची पूर्णपणे जाणीव होते. आणि आता इकडे कला विचार करत असते, चांदेकर एकदा एकदा म्हणायचं होतंच ना की थांब खरे म्हणून, मी नक्कीच थांबले असते. दोघं जण एका पॉइंटवरती येऊन थांबतात आणि दुसऱ्या दिवशी घडणारा प्रकार हा मात्र जबरदस्त असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता अद्वैत डोळे पुसतो आणि तो आपल्या मनाशी निश्चय करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी संगीता उठते आणि तिला आदल्या रात्रीचा प्रकार सगळा आठवतो.
ज्या वेळेला आदल्या रात्रीचा प्रकार आठवतो त्यावेळेला संगीता आता अस्वस्थ होते. काय झालं असेल, कला ठीक असेल ना? तिच्या बाबतीत जे काही घडलंय ते काय असेल? जावई बापूंच्या प्रेमात पडले माझी पोर, कशी ठीक असेल? तिला त्रास तर होत असेलच ना, असं म्हणत ती आता स्वतःच विचार करत असते. आणि हे सगळं चालू असताना पूजा करून झाल्यावरती कला अजूनही उठली का नाही म्हणून पाहण्यासाठी येते आणि तिला धक्का बसतो. कला आपल्या रूममध्ये नसते. त्यावरती ती म्हणते, काय ग काजे, कला कुठे आहे, कला कुठे आहे? काजीचं पण लक्ष नसतं. तोपर्यंत इकडे दिनकर येतो. काजे, अगं यादी झाली का? चल दे, मला जायचं आहे, यादी झाली असेल तर. यावरती काजलच्या डोक्यामध्ये विचार असतो, सोहमच्या लग्नाचा पहिला दिवस असेल, काय वातावरण असेल तिकडे, असं म्हणत ती आता आपल्या मनाला लगेच थांबवते. नाही नाही, हा विचार मला अजिबात करायचा नाहीये. तोपर्यंत इकडे संगीता येते, काय हो, कला नाहीये रूम मध्ये, कुठे गेली कला, तुम्ही पाहिलंच का कलाला कुठे? यावरती दिनकर म्हणतो, असं काय करतेस, अगं घरातच असेल की बघ, असं म्हणत संगीता ज्या वेळेला इकडे तिकडे पाहते, कला किचनमध्ये आलेली असते. किचनमध्ये येऊन आता तिने गॅसवरती कढई ठेवलेली असते. कढई ठेवून तो गॅस चालू केलेला असतो, पण तयारी भाजीची किंवा कसली काहीही नसते. नुसता गॅस लावून शून्यामध्ये ती बघत बसलेली असते आणि तिला आता सगळा घडलेला आद्यरात्रीचा प्रकार आठवत असतो आणि त्यामुळे अस्वस्थ असलेली कला एकदम शून्यात पाहत असताना तिकडे संगीता येते आणि कलाला सांगते, अगं कले, काय चाललंय तुझं, बंद कर बंद कर तो गॅस, नुसता गॅस काय लावून ठेवलेला आहेस, अगं असं काय करतेस? यावरती कला सांगते, सॉरी आई, अगं ते माझी सवय ना तिकडची घरची, त्यामुळे मी हे सगळं करून ठेवलं, थांब आत्ता मी सगळं नीट करते, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता आपण चुकलो किंवा आपलं लक्ष नव्हतं आणि रोजच्या सवयीने हे सगळं केलं असं आता संगीताला सांगते आणि तिकडून निघून जाते. संगीता म्हणते, कले अगं ही सवय नाहीये, हे तुझं जावई बापूंचं प्रेम आहे. सकाळी सकाळी जावई बापूंसाठी जे काही कॉफी किंवा हे सगळं करतेस ना, त्या सगळ्याची तुला आठवण येते आहे आणि त्यामुळे तू इतकी अस्वस्थ आहेस. तू जावई बापूंच्या प्रेमात अडकलेस ग कले, तू मान्य कर नाही तर करू नकोस, पण तुला जावई बापूंशिवाय करमणं शक्य नाहीये. देवा, काय माझ्या पोरीच्या नशिबामध्ये हे वाढून ठेवलेस, प्रेमात पडलेल्या माझ्या पोरीला ही अशी कोणती परीक्षा पाहतोयस तू, असं म्हणत संगीता आता इकडे आपल्या पोरीचं नशीब काय आहे या गोष्टीसाठी खूपच चिंतातूर असते आणि तिला खूप काळजी वाटत असते. बरं, हे सगळं चालू असताना संगीता विचार करत असते आणि तोपर्यंत कला निघून जाते. कला निघून गेलेली असते आणि संगीताला वाईट वाटत असतं. तोपर्यंत आता इकडे राहुलचा पूर्णपणे पुढचा प्लॅन असतो, राहुलचा प्लॅन असतो आणि राहुल या सगळ्यामध्ये आता लगेचच तो औषधं घेऊन येतो. त्यातलं एक औषध त्याने चेंज केलेलं असतं. औषधाचे परिणाम जरी विपरीत असले तरी सुद्धा त्या औषधाचं नाव साधारण इकडे तिकडे असतं. आणि त्यानंतर तो आता रजनीला गाठतो, कारण डायरेक्ट आपण औषध देणं किंवा आपण जर का डायरेक्ट औषधांचं हे केलं तर उगाचच गडबड होईल. म्हणून तो म्हणतो, रजनी काकी अगं अद्वैतची मी सगळी औषधं आणलेत खरी, मी त्याच्या रूममध्ये गेलो होतो पण तो झोपलाय म्हणून मी सगळी औषधं इकडे ठेवतोय. रजनी म्हणते ठीक आहे, सरोज वहिनी आल्या ना की ती औषधं मी त्यांच्याकडे देते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो ती औषधं ठेवतो आणि नंतर रोहिणीकडे आपण काय कारस्थान केलंय, काय कांड केलंय हे सगळं सगळं सांगण्यासाठी येतो. आणि त्यावेळेला तो आता रोहिणीला सांगतो, मी सगळी औषधं आणलेत खरी, पण एक औषध आहे ना दिसतंय सिमिलर, नाव पण दिसतंय सिमिलर, पण पण या सगळ्यामध्ये मी त्याचा धचा मा केलाय. धचा मा करून बरोबर त्या औषधाला मी आता असं केलंय ना की सरोज मामीला समजणार पण नाहीये, सरोज मामीला कळणार पण नाहीये की मी औषध बदललंय, पण औषध मात्र आता मी योग्य रीतीने बदललेलं आहे, तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती ती आता सांगते, मग ती औषधं इथे का ठेवलेस? त्यावरती राहुल सांगतो, यात पण माझा काहीतरी डाव आहे, तू थांब, तू बघ फक्त मी काय करतोय ते. तुला वाटतंय ना की तुझा मुलगा काही कामाचा नाहीये, तर आता तू बघशीलच. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज वाट पाहत असते की नक्की आता काय इकडे होणार आहे किंवा नक्की या सगळ्यामध्ये काय गडबड होणार आहे. आणि तोपर्यंत रोहिणी आता इकडे बसून असते आणि सरोज येते. सरोज आल्यावरती आता इकडे आबा म्हणतात, सरोज आज ऑफिसमध्ये एक महत्वाची मीटिंग आहे ना, ती मीटिंग अटेंड करायला तू चाललेली आहेस ना? यावरती सरोज म्हणते, हो मी चाललेली आहे. यावरती आता इकडे लगेचच ती औषधं पाहते टेबलवरची, आणि ही औषधं तर राहुल आणलीस का तू, ही औषधं अद्वैतची आहेत ना? असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, बघितलंस, नुसती औषधांचं प्रिस्क्रिप्शन किंवा नावं बघून तिला समजलंय की ही औषधं आहेत ती म्हणजे आता अद्वैतची. त्यावरती तो सांगतो हो सर, म्हणजे इकडे राहुल सांगायला लागतो, हो मामी ही औषधं मीच आणली. म्हणजे काय झालं, मी ही औषधं अद्वैतच्या रूममध्ये नेऊन देत होतो, पण ज्या वेळेला मी औषधं देत होतो ना त्यावेळेला त्याने काही दार उघडलंच नाही, दार उघडलं नाही, त्यामुळे मग मी ही औषधं इथेच ठेवून दिली. यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज, पण लवकरात लवकर ही औषधं त्याच्यापर्यंत पोहोचते कर, कारण कसं आहे कालचा त्याचा औषधांचा डोस चुकलेला आहे आणि त्यामुळे त्याची औषधांचा डोस पुढे पुन्हा चुकायला नको असं मला वाटते. त्यावरती राहुल म्हणतो, नाही नाही तू अजिबात काळजी करू नकोस, यापुढे त्याच्या औषधांचा डोस काही चुकणार नाहीये, मी ताबडतोब नेऊन त्याला ती औषधं देतो. असं म्हटल्यावरती मग आता सरोज आबांचा निरोप घेते आणि तिकडून निघते. त्यावेळेला आबा म्हणतात, सरोज लवकर ये घरी, कारण आपल्या घरी पूजा आहे, तुला माहिती आहे ना, ही पूजेला सगळ्या सगळ्या हजर पाहिजेत. सरोज म्हणते, आबा तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सरोज निघून जाते आणि आबा सांगतात, रजनी आपल्या घरात पूजा आहे, त्या पूजेची सगळी साग्रसंगीत तयारी झाली पाहिजे. झाले ना तयारी सगळी? यावरती रजनी म्हणते, हो आबा, तुम्ही नका काळजी करू, मी करते तयारी. तोपर्यंत अद्वैत खाली येतो. अद्वैत खाली आल्यावरती आबा त्याला म्हणतात, आज घरामध्ये पूजा आहे हा अद्वैत, पण बघ ना घरामधलं वातावरण कसं बिघडलेलं आहे ते. म्हणजे या घरामध्ये आपली जर का मोठी सून असते ना, म्हणजेच कला असते ना, तर या घरामध्ये इतकी लगबग चालू असते ना, तिने आता साग्रसंगीत पूजेची तयारी केली असते. कशाला कशाला म्हणून हात लावावा लागला नसता. रांगोळी म्हणू नको, घरामध्ये तिची लगबग म्हणू नको, पूजेची सुबक मांडणी म्हणू नको, इतकं छान कलाने सगळं काही केलं असतं ना की या घरामध्ये आता तिचा वावर सतत मला जाणवला असता. पण आज आज ती नाहीये आणि त्यामुळे तो पण तिची अब्सेन्स आहे ना ती सुद्धा मला जाणवते. आणि अद्वैतला आठवतं की खरंच खरे ज्या वेळेला या घरामध्ये असायची तेव्हा तिची किती लगबग असायची आणि या सगळ्यामध्ये आता किती आता वातावरण सुन्न पडलेलं आहे. आबा इतके विखिन्न आहेत, आबांना त्रास होतोय. आणि त्यावरती रजनी म्हणते, हो आबा, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, कला जर का असती तर कोणत्याही गोष्टीची तयारी करायला आपल्याला लागलीच नसती. असं म्हणत कलाचं कौतुक बघून नैना आणि रोहिणी या दोघींचे डोळे मात्र आता इकडे तिकडे फिरायला लागतात. दोघी जणी विचार करतात, याचं कौतुक कधी कलाचं थांबायचं काय माहिती. आबा म्हणतात, कसं आहे, ज्या वेळेला घरची सून घरात असते ना तेव्हा घरचं वातावरण कसं आनंदी असतं. मला अजूनही असं वाटतं कला जर का असती तर सगळं सगळं ठीक झालं असतं. आता इकडे पूजेची तयारी सुरू होते. अद्वैतच्या डोक्यात तर नाही नाही मी चुकलो, खरं तर कालच मी खरेला थांबवायला पाहिजे होतं. काल जर तिला थांबवलं असतं ना तर ती आज ना म्हणजे ती आज तिकडे थांबली असती, पण माझ्याकडून चूक झाली, ती चूक मला सुधारायलाच पाहिजे. काय करू काय करू असा विचार करत सगळा मनातला इगो, सगळा क्लेश कलह बाजूला ठेवत अद्वैत आता खरेंच्या घरी येतो. घरी आल्यावरती आता इकडे कला विचार करत असते, बरं झालं बरं झालं मी आता साईन केली, ती साईन करून या सगळ्या बंधनातून मी त्याला मोकळं केले. माझ्या आता स्वाभिमानासाठी मी कुठे कुठे जाणार नाही असं म्हणत कला आता खूप खुश असते, खुश नसते, मनातून उदास असते, पण तरी सुद्धा स्वाभिमान जपण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता अद्वैत दारापाशी येतो आणि मी खऱ्यांच्या मोठ्या सुनेला घ्यायला आलोय, मग चांदेकरांची मोठी सून न्यायला आलोय, कारण चांदेकरांच्या घरामध्ये पूजा आहे आणि पूजेला चांदेकरांची मोठी सून उपस्थित हवे ना. खरे चल मी तुला न्यायला आलोय. आता कला या सगळ्यामध्ये आपला स्वाभिमान सोडून प्रेमासाठी अद्वैतच्या सोबत जाणार की आपला स्वाभिमान तसाच ठेवून प्रेमाचा विरोध करणार? तुम्हाला काय वाटतंय, कलाने काय करावं, कला काय करणार? कमेंटमध्ये नक्कीच कळवा.